जातनिहाय जनगणनेबाबत संजय राऊत आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी नेमकं काय म्हटलंय तेही एकदा बघूयात.
देवेंद्र फडणवीस नक्कीच राजकारणात आहेत ना, का त्यांनी राजकारण सोडलेलं आहे? त्यांचं काय आकलन, वाचन, चिंतन? गेल्या 10 वर्षापासून राहुल गांधी सातत्यानं जातीय गणनेची मागणी करतायत. सातत्यानं त्यांची पार्लमेंटमधली भाषणं बघा, जाहीर सभातली भाषणं बघा, यांच्या कानात काय बोळे भरलेत का? आणि प्रश्न असा आहे, आणि भारतीय जनता पक्षाची पार्लमेंटमधली भाषणं बघा, जातीय गणनेला कोणी विरोध केलाय हे पार्लमेंटमधला रेकॉर्ड तुम्हाला सांगतो.
जो जनगणना कराने की जिम्मेदारी दी गई है, इस ऑफिस को 2025-26 के बजट में 575 करोड़ रुपया आवंटन हुआ है और 24 दिसंबर 2019 को narendramodi की सरकार कहती है जनता को कि जनगणना कराने के लिए 8,254 करोड़ रुपए की जरूरत है. तो पहला सवाल यह है, 575 करोड़ में आप कौन सी जनसंख्या कराएंगे? जाति को छोड़िए, जो साधारण से जो आप करवाते हैं हर 10 साल, वो भी नहीं है. तो मंशा क्या है, मानसिकता क्या है, मकसद क्या है? हेडलाइन, कोई डिटेल नहीं, बजट में आवंटन नहीं. ये है हकीकत.
तर जातनिहाय जनगणनेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, chandrashekharbawankule आणि सुप्रिया सुळे यांनी सुद्धा काय म्हटलंय तेही बघूयात.
के आज के कैबिनेट में आदरणीय प्रधानमंत्री narendramodi जी ने जो निर्णय लिया है जात निहाय जनगणना करने का, वो बहुत बड़ा फैसला है, ऐतिहासिक निर्णय है और इसलिए मैं इस निर्णय का स्वागत करता हूं. शिवसेना इस निर्णय का स्वागत करती है और इस फैसले को पूरा समर्थन शिवसेना देती है.
सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. ऐतिहासिक दिवस आहे कालचा, की मोदीजींनी आज या देशाला जी ताकद दिली, म्हणजे फक्त भाषणापुरते बोलायचे लोक आता मी तर कालपासून वाट बघतोय, एक नेता काँग्रेसचा, एक नेता शरद पवार साहेबाकडला, उद्धव ठाकरेकडला, ज्यांनी गरड ओरडले होते की जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, जाती जनगणना करा, आणि लोकांना कन्फ्यूज केलं होतं. आज एक नेता नाही आहे मोदींचं अभिनंदन करायला. मोठ्या मनाने अभिनंदन केलं पाहिजे. कुठं गेले वडेट्टीवार, कुठं गेले नाना पटोले, कुठं गेले शरद पवार, उद्धव ठाकरे? जरा या अभिनंदन करा. कधी कधी माणसाने मोठं मन केलं पाहिजे. जर काँग्रेस सरकार असतं आणि मी भाजपचा लीडर असतो तर मी भाजपने अभिनंदन केलं असतं. मोठ्या मनाने सामाजिक जीवन जगलं पाहिजे, मोठ्या मनाने राजकारणात राहिलं पाहिजे.
महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, मी स्वतः, राहुल गांधीजी आणि अमोल कोल्हे, अमोलदादा कोल्हे आणि आम्ही सगळ्यांनी अनेक वेळा पार्लमेंटमध्ये ही मागणी केलेली आहे. संसदेत ही आमची मागणी अनेक वर्षांची आहे. उशिरा का होईना सरकारने, केंद्र सरकारने हा निर्णय घेतला. मी त्याचा मनापासून स्वागत करते.